पावडर बी देत आहे साखर पण देतच आहे पटकट करा मी टाकून येते तो फक्त शिल्लक असे तर अर्धा कप मले असं काय महाग काय नाही याच्या ज्या हातील तुम्ही हसले त्या हातील तुम्ही तसंच करत असले पाहिजे कसं काय माणस असा जे हसू तरी चुकलं जे फळ पदार्थ पाळायला पाहिजे ते कधीच पडणार नाही मी तर या मताचा आहे जर मना जर मनामध्ये दुसरी गोष्ट तुम्ही महादेवाला पाणी टाकून आल्याच्या नंतर तुम्ही जर सासू सासरा जर वागत असाल त्याला जर तुम्ही जर आंबट फळ जर बोलत असाल तर तुम्ही कितीही पाणी व्हावं तर तुमच्या पदार्थ फळ पडणार असतील पडणार असतील पडणार असतील चकारात्मक सांगतो तुम्ही त्यांना आवडत मागवा त्यांना तुम्ही आर्थिक वाटप द्या त्यांना तुम्ही मान सन्मान द्या नक्की तुम्ही कधी महादेव पाणी नाही वाहत तरी त्यांच्या मुखातून एक शब्द निघेल तुमचं कल्याणच होईल पण तुम्ही तिकडे महादेवाला पाणी वाहत असाल आणि सासू सध्याचा नजर करत असाल देर भाऊजा मी तुम्ही भांडे लावत असाल वाच जमत नसेल नना भाऊजी जर जमत नसेल जर घरात तुझं जर जमत नसेल एका घराचं दोन दार होत असेल तर तुमचं महादेव टाकलेलं पाणी नाही बिलकुल मी निवडून देतो तुम्हाला पुऱ्या करताना शक्यच नाही कसं म्हणता म्हणजे एक लोटा जन सर्व समस्या पाहता हा जर करायचं झालं जर समस्या जर करायची तरी खरं मागणी तर दुसऱ्याबद्दल तुम्ही आदर ठेवा नक्कीच तुम्हाला फळ प्राप्त झाल्याशिवाय आपल्याचा वाटा घेऊन दुसऱ्याला देऊन बघा करा तर खरी खाऊ घालण्यामध्ये जो आनंद आहे तो स्वतः दारा दरवाला लावून खाण्यामध्ये आनंद नाही बरं त्याच्याकरता तुम्ही दुसऱ्याकरता सदर सदर हकत राहिलेच पाहिजे आम्ही पूजा सांगतो चला हा त्यांनी पूजा केली पाहिजे आता असं झालं एक वेळ तो सांग असं भाऊ ना आई वडील तो जो करता होता तो निघून गेला आईला बरं नाही आईला बरं नाही म्हणून मुलाला सांगितलं मोठ्या मुला झाल्यामुळे झाले होते त्याला सांगितलं बाळू अरे देव पूजा करून घे आता हा अगोदरच आरशी हा अगोदरच आरशी आता म्हणाले आई मला सगळं सांग देव पूजा के सांग म्हटले अरे काय सांगतात तुकोबा काय सांगतात आपल्या घरामध्ये कोणची परंपरागत पूजा चालू आहे तू नाही म्हणतो आईनं म्हणे हे बघ तुला करू नको आईने म्हणे एक वेगळं शासन केलं तू जर पूजा केली नाही तर तुला जेवण देणार नाही तो म्हणे ना ना। तू नको जेवण देऊ पण पूजा करणार नाही ना। आईने त्याला ना विनंती केली अरे बाडू आई तर कसं तरी कंटाळा वगैरे केला त्याने आता देव आता आई ना सांगितलं आता जबरदस्तीनं पूजा करायची आहे ज्या गोष्टी म्हणजे मोले घातल्या या नाही असो आणि ज्या गोष्टी भावच नाही मग करायचं म्हणून करायचं त्याने काय केलं एक देव घेतो त्याला स्वच्छ धुतो थंड पाणी वगैरे तसं नाही सगळेच्या सगळ्या मंदिरातले देव टाकले का टाकल्या तसे घरी भावच्या विरुद्ध घेऊन गेला तिथे गावचे मी जो नाम नसतं गोरा सोडली सोडलेली म्हणजे सगळे देव चुकूक धुबुक चुकुक ढुबुक चुकूकुब डुबुब जे वजनदार होते ते खाले आणि हलक्या हलके होते त्याला आत्महत्या केली आत्महत्या <laughs> करत बरोबर दहा देऊ टाकल्या ना आठच वर दोन आलेच दो हा घरी आला असे मान खाली करून आई म्हणे हो काय झालं तर तो गोड होता सगळं म्हणे आई आठ शिकवत म्हणे दोन देवांना आत्महत्या केली दोन देवाला आत्महत्या केली देव आई म्हणे असं तसं मस् बोलतो असं बाजू बोलून दहा गेले होते आठच आले दोन नाही ना आई म्हणे वेळ्यामध्ये करू नको तुला काय केलं असेल त्यांनी झालेली प्रतिक्रिया सांगितली आई रागाली हे बघ तुला पूजा करायची की नाही तो म्हणे नाही मला पूजा करायची तसे देव ठेवले शेताला तरी लागला नाही लागला आता काही काही जे रागो भरणारे असतात ते कुठे जातात लहान लहान वयाल पाहिजे माणसं रागव भर किती कुठे जातात सासरवाडीत जातात गेला सासरवाडीला ती तुम्ही त्या दिवसापासून हा नेमका नवव्या दिवशी तिथं बोलताना सासूबाईनं जवायला पाहिला काय सासू सासूबाईनं जवायला पाहिल्याच्या नंतर तुम्हाला सांगू एवढा आनंद हा आनंद सांगण्यासारखा नाही हा कीर्तनात सांगण्यासारखा खरंच नाही जो इंद्राला मान नाही त्याच्यापेक्षा दुप्तीनं मान जवळ आला आला आणि सासूबाईनं सांगला की वा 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 जवळ बापू मोठ्या देवासारखे तुम्ही आले देवासारखे आल्या असं म्हटल्याचा चला बा सुटलो वा याला मोठा आनंद वाटला बा सासू पाहिलं चला आता बस जाता गेल्या थंडगार पाणी दिलं सोफा शिटावर बसणार बसले बसल्या सासूबाईंना गेल घरा मांडलं म्हणे बघा तुम्ही फार देवासारखे आले आम्हाला सुख चालू आहे गेल्या नऊ दिवसापासून देवाच्या अंगाने पाणी तुम्ही एक तु करा तुमचा आकार की देवपूजा देवपूजा करून गेलो म्हणे काय वेळा आज मी गेलो त्याच्या कंटाळा होता त्याच्यासाठी इकडे आलो सासूबाई तरी नाही म्हणित सासूबाई समोर नाही म्हणायची जवळ यायचे आमच्या दाय तारखे काय जवायचे काय इकडे काय सांगताय मला काय मिळत जवाई नाही म्हणे ना सासूबाईला नाही शक्यच नाही पण नाही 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 मला गंगाजल पाहिजे सासूबाई मला तयारच आहे मी हरिद्वारला गेले होते मी गंगाजल आणलं म्हणून काय म्हणे सासू मी गंगाजल आहे नाही मला उत्पत्ती भारी पाहिजे हो उत्पत्ती पण भारी मिळेल सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या ज्या वस्तू सांगितल्या तिच्या नको पण त्या सगळ्या सासूबाईने त्यांच्या समोर ठेवल्या आणि मग तर काय अगरबत्ती लावली धोपत्ती लावली आणि त्या धोपत्तीचा सुगंध या गेले तुमच्या गुन्हा तुमच्या गलेतून डायरेक्ट गले थेट शेवटच्या गलीपर्यंत तो सुगंध गेला तो सुगंध एका मावशीला ती मावशी मोठा मोठा सुगंध ती सुगंध घेत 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 बरोबर त्या आली तो देवपूजा करत होती हा जवाईबा जिथं देवपूजा करत होता तिथं आला सांगितलं म्हणे काय चालू म्हणे तुला माहिती नाही जवाई बापू येईल म्हणजे जवाई बापू आले नाही आणि आणि जवाईबापू देवपूजा करतायत ते पाहला ते वातावरण पाहिल्या पाहिल्या ते म्हणू लागले म्हणजे तुमच्या घरची देवपूजा आटपली की बापू माझ्या घरी पाठवून द्या का बोल देवपूजा करायचं हा एक त्या अर्धी देवपूजा सोडली नको अंडा नको हे पूजा नको ती पूजा नको आत्महत्याच करायची निघाला आत्महत्या त्यांना सासरवाडीच्या विरीकडे म्हणजे सासरवाडीच्या गावामध्ये गेला होता तिथं गाव गावविर पाहिली